नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण अंबाबाईचा सुंदर असा जोगवा ऐकणार आहोत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व कमेंट करायला विसरू नका आणि माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. दे बाई दे जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या भांगो भांगी मोती, आई अंबाबाई तुझ्या भांगो भांगी मोती, भक्त लावितात तुला कापुराच्या ज्योती, भक्त लावितात तुला कापुराच्या ज्योती, आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझी सोन्याची गिनथ, आई अंबाबाई तुझी सोन्याची गणथ, तुझ्या पूजनाने पूर्ण होई मनोरथ, तुझ्या पूजनाने पूर्ण होई मनोरथ, आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये एडा, आई अंबाबाई तुझ्या दंडामध्ये एडा, तुझ्या पायाखाली बाळ गोपाळांचा मेळा, तुझ्या पायाखाली बाळ गोपाळांचा मेळा, आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, आई अंबाबाई तुझा नवस फेडिते, नवसाचे बाळ तुझ्या चरणी ठेविते, नवसाचे बाळ तुझ्या चरणी ठेविते, आता जोगवा दे, दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, आई अंबाबाई तुला बांधिते तोरण, पतिदेवा आधी मला येऊ दे मरण, पतिदेवा आधी मला येऊ दे मरण. आता जोगवा दे दे बाई दे जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे, आई अंबेचा जोगवा दे ग जोगवा दे. धन्यवाद. असेच नवनवीन भजने व्हिडिओ ऐकण्यासाठी माझ्या वात्सल्य या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.